ते तिथूनचा मी ते आणला तर भेटला तर मला रस्त्यावर.
काय?
त्या पाकिट.
हा ना.
हा ना होते बाबा इथून.
या क्या बात आहे या, जामत्याम झाल्यात काढून. हा, तो धूर बघ ना किती झालाय तो.
पाणी घातला.
अरे बाप. हा ठीक आहे, लाव बरं.
ए.
यो बा, यो बा, यो बा, डायरेक्टच.
ठेव.
अरे
तिकडे लगे हेलपाट, तिकडे लगे हेलपाट.
अरे पण तू जरा की सोलतास म्हणजे लाव ना डायरेक्ट असाच.
ए बस.
अरे बापरे, या! काय रे?
फुटलं आणि थोडंच फुटलं.
फुटलं जरा थोडं फुटलं.
उडवलं असतील, उडवलं असतील.
अरे यार.
तसाच तर हे.
उडवलं असतील.
तसाच हे तर अर्धा.
फोड फोड.
आहे का? अरे आहे अजून बघ.
ते पाय निसटलं, ते पाय पडते आणि तिकडे.
हो ना, थोड्याशा राहिल्या रे यार.
फुटले आणि ते.
राहिल्या थोड्याशा.
तुटलं.
लाव ना तसाच.
काना बांधू त्याला. हा, मी आता टाकून.
ए.
का रे, कुठे लगे तिला फेकून?
ए पला, ए बस ना.
काय रे?
फुटला परत.
एकच फुटला परत.
त्या सुटलाय ते तेव्हा त्या.
बरं बघू.
त्या भिजला.
ते उडवलं.
ही पाय.
ये पाय, थांब, अभि बांधता हो.
हा, बांध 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 बांध.
थांब. पलभर.
अरे तो विझवला. बघ ना, असं पण असतंय ना रे. सोडून दिला त्याने. ते आणल्यात ना त्याने. हे काय बरं वर ठेवतो का बरं? अरे.
ते वाजलं पण नाही.
डेंजर ना.
देव पाहतो.
हा बरं.
डेंजर बिंजर.
डेंजर म्हणजे.
ओय.
ए! यो बघ.
तो इधर.
हो, पेटेलच नाही.
ए तिकडे डिचू घालून ठेव.
अरे माणसं.
पेटेलच नाही. डेंजर म्हणजे.
नाही रे, विजला त्या.
पेटेलच नाही.
थांब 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 थांब, या पाय, या पाय पेटेले, थांब तिले. लांब नाही, या पाय ओय.
कुठं गेला?
या पाय ना ओय, त्या पाय ना पेटलेले.
डेंजर म्हणजे.
ओ चिले.
आम्ही पेटव जरा. हा.
पेटला पेटला.
टाक टाक ओढ्यात. हे उडतीला.
तो पाय शाप ही थांब. या पाय ना इथं पेटते मी. ओय या पाय ना, या पाय, या पाय ओय इले कभांच्या सांगता तुम्ही ठेव ना, पण लावून ना ठेव त्याच्यावर.
विजल्या विजले विजली विजली.
ये
हा इथे ठेव ना जरा. नाही, अजून जरा इकडंच, अजून जरा.
लागला लागला
अरे <laughs>
लागलाय लागलाय ओय लागलाय.
हो लागला.
तो घोड्याला घेऊन आहे.
अरे बापरे.
मोठा मोठा तिकडे लावा जरा.